K N H News twenty-four.
मुलीचा शाळा सोडल्याचा दाखला देण्यास टाळाटाळ. सोनई येथील सुजाता इंटरनॅशनल स्कूल प्रशासनाने अनुसूचित जाती प्रवर्गातील एका विद्यार्थिनीला शाळा सोडल्याचा दाखला देण्यास टाळाटाळ केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पालक नंदू वैरागर यांनी दिलेल्या निवेदनानुसार शाळेकडून अतिरिक्त व अवास्तव शालेय फीची मागणी करण्यात आली होती. मात्र ती रक्कम भरण्यास असमर्थता दाखविल्यानंतर शाळेने विद्यार्थिनीचा शाळा सोडल्याचा दाखला देण्यास नकार दिला. यामुळे संबंधित विद्यार्थिनीचे उच्च शिक्षणाचे हक्क अबाधित राहण्याऐवजी गंभीरपणे बाधित झाले आहेत. या प्रकारामुळे विद्यार्थिनीचे शैक्षणिक नुकसान होऊन तिच्या भविष्यास मोठा धोका निर्माण झाला असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे शाळेच्या मनमानी कारभाराविरुद्ध शिक्षण विभागाने तात्काळ चौकशी करून संबंधित संस्थेवर कायदेशीर कारवाई करावी अशी ठाम मागणी पालकांनी शासनाकडे केली आहे. के एन एच न्यूज चोवीस साठी रोहित गवळी.
मी नंदू, तालुका वैरागर, राहणार सोनई. विषय असा आहे का सुजाता इंटरनॅशनल स्कूलमध्ये मी मुलीचं अकरावी आणि बारावीसाठी ॲडमिशन घेतलं होतं. पण सुरुवातीच्या काळामध्ये सुजाता इंटरनॅशनल स्कूलवाल्यांनी आम्हाला असं अनु आमोस दाखवलं होतं का ही शाळा अं, मागासवर्गीय मुलींसाठी, तिथं शिष्य शिष्यवृत्ती भेटते. नंतर ज्याला मला काय म्हटले ते का बा तुम्ही शिक्षणाचा विषय घेऊ नका, आमची शाळा अतिशय चांगली आहे, इथं टुकार मुलांचा विषय नसतो. आणि दुसरं म्हणजे का तिथं म्हटले की ते मुलींना शिक्षण शंभर टक्के मोफत आहे. एक सहा महिने गेल्याच्या नंतर शाळेने एक मला एक फोन केला का ते म्हटले बा थोडेफार पैसे भरावे लागतात, एक I T हा विषय आहे का त्या विषयावरती अं, मुलींचं मार्क जादा वाढतात बा, तो विषय घ्या आणि त्या विषयाची ती फी आहे तर ती एक सात आठ हजार रुपये भरा. नंतर दहा हजारावर आले ते दहा हजारातले मी नऊ हजार रुपये शाळेला भरलेले आहेत. त्याची एक रितसरपणे आपल्याला त्याची एक पावती पण आहे माझ्याकडे ती.
नाही, आता तुमचं म्हणणं काय नेमकं?
नाही, मुलीचं आता बारावी पूर्ण झालेली आहे. बारावी पूर्ण झाल्याच्या नंतर पुढील शिक्षणासाठी मी ॲडमिशनसाठी शासकीय कोट्यातून माझा मुलीचा नंबर लागला होता आणि तो ॲडमिशन घेण्यासाठी लागणारे शाळेचे कागदपत्र आहेत, जसे की मार्कशीट आहे, शाळेचा दाखला आहे. पण शाळेचा दाखला आणि मार्कशीट दोन्ही पण आहे त्या शाळेने फीसाठी अडवून धरलेली आहेत.
तुम्हाला किती फीची मागणी केली त्यांनी?
तसं ते सर लोक आहेत का जे कर्मचारी आहेत तिथले ते सांगतच नाही ना का बाबा तुम्हाला इतके पैसे भरावे लागतील. ते बघतात, म्हणतात का आमच्या मग सरांना भेटा, तुमची फी पेड करा आणि मग पुढं बोला आणि सरांची सही घेऊन या आणि तुमचा दाखला घेऊन जा.
त्या सरांची आणि तुमची भेट झालीच नाही का?
सरांकडे ती मी तीन वेळेस जाऊन आलो. एकतीस तारखेला एक मी रीतसरपणे शाळेला एक अर्ज केला होता, त्याच्यावर पोच देखील दिली नाही मला त्यांनी, का बाई तुमचा दाखलाची जी अर्ज आलेला आहे त्या अर्जावरती ही पोच आहे, ही पोच देखील मला त्यांनी दिलेली नाही.
त्या संबंधी तुम्ही आता पुढील शासकीय कुठल्या कार्यालयाशी काही पत्रव्यवहार केलाय का, कोणाला निवेदन दिलंय?
आता मी एक निवेदन टाईप करून पंचायत समिती बीडीओ, जिल्हा परिषद, शिक्षण अधिकारी, पंचायत समिती यांच्याकडे एक निवेदनाद्वारे एक प्रत दिलेली आहे आणि दुसरी म्हणजे एक कलेक्टर ऑफिसला पण दिलेली आहे, जिल्हा परिषदला दिली होती. साख शालेय आयुक्त आहेत अहमदनगर इथे, तिथे एक मी अशी एक रीतसरपणे एक तक्रार दिली होती, पण त्याच्यावर देखील अजून काही मला त्याचं काही आलेलं नाही. किंवा मला मी शाळेत जाऊन आलो तर मला ते म्हटले का बा मी ह्या शाळेचा मोदी आहे, मी जी करील तीच पूर्व दिशा राहील, तुम्ही कोणाला पण भेटा, कोणाकडे पण अर्ज करा, मी जे करेल तीच पूर्व दिशा होईल.
आता याच्यानंतर तुमची पुढील भूमिका काय असेल?
आता विषय असा आहे, मी जातो मोलमजुरी काम करणार माणूस आहे, मला काम केल्याशिवाय कुठलाच पर्याय नाही. माझं कुटुंब आहे ना मोठं आहे आणि ते काम करूनच खावं लागत आहे. मी शाळेची फी सध्या तरी भरू शकत नाही आणि मी हे त्या निवेदनावरती पण दाखवून दिलं आहे का बा मी मोलमजुरी करतोय, माझी परिस्थिती आहे, मी कामाला गेल्याशिवाय दुसरा हा पर्यायच नाही. आणि हे मी शासनाच्या निदर्शनात आणून दिलेलं आहे. ते शाळेला पण वारंवार मी सांगितलेलं आहे, जर मला हे मुलीचं शिक्षण ला पुढील अडचण आली तर मी कलेक्टर ऑफिस या ठिकाणी आमरण असं उपोषणाला बसणार आहे, सहकुटुंब सहपरिवाराबरोबर ती. त्याशिवाय आता नाही तर मग मला डायरेक्ट एखादी जसं आता सध्या चालू आहे शेतकऱ्यांचे त्या पद्धतीने शिक्षणासाठी मला आत्महत्या करावं लागेल असा असे मला तरी वाटतं बा.